स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं सर्व राजकीय पक्षांची तयारी सुरू आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं मुंबईतून ऑपरेशन टायगर सुरू केलंय. यातच आता भाजपनं राज्यात राजकीय भूकंप घडवून आणण्याची तयारी सुरू केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना पक्षाचे पाच खासदार भाजपच्या संपर्कात आहेत, परंतु आणखी एक खासदार बरोबर घेऊन सहा जणांचा स्वतंत्र गट तयार करून भाजपमध्ये घेण्याची तयारी असल्याची चर्चा आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना पक्षाचे नऊ खासदार आहेत. नऊ पैकी सहा खासदार भाजपच्या गळाला लागू शकतात. त्यातील पाच जणांची तयारी झाली असून ते भाजपच्या संपर्कात आहेत. परंतु पक्षांतर्गत बंदी कायद्याच्या कचाट्यातून वाचण्यासाठी सहा जणांची आवश्यकता आहे. त्यामुळे हा प्रवेश थांबला आहे. स्वतंत्र गटच तयार करून भाजपमध्ये जाण्याची तयारी असल्याचं सांगितलं जातंय. पण पाच खासदार कोण आणि सहावा कोण असेल याची चर्चा आता राज्याच्या राजकारणात आहे. शिवसेना ठाकरे पक्षाच्या पाच खासदारांच्या भाजपबरोबर गाठीभेटी सुरू आहेत. काही प्राथमिक बोलणी देखील झाली आहे. यात ज्या काही अडचणी आहेत त्यावर देखील चर्चा झाली आहे. याशिवाय सर्व कायदेशीर बाबी तपासल्या जात आहेत. तशा चर्चा आता जरी सुरू असल्या तरी हा भूकंप कधी घडवून आणायचा याचा अंतिम फैसला भाजप घेईल असं देखील सांगितलं जात आहे. भाजप आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात सध्या युतीचं वारं वाहत आहे अशा चर्चा आहेत. या चर्चांमध्ये कितपत तथ्य आहे हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या वेळी समजेल. परंतु उद्धव ठाकरे यांनी मुंबई महानगरपालिकेची जोरदार तयारी केली आहे. राज्यातील इतर महापालिकेपेक्षा मुंबई महापालिकेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा कसा फडकेल यासाठी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे सध्या शाखा बैठकांवर भर देत आहेत. त्यामुळे भाजप या फोडाफोडीसाठी राज्यात कोणतं राजकारण खेळते हे पाहण्यासारखं ठरणार आहे. यातच भाजपनं सहा खासदार फोडले तर तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा धक्का असेल. Bureau report, Maharashtra news twenty four.